मागील दोन महिन्यांपासून Vasai विरार शहर महानगरपालिका कोणत्या ना कोणत्या गोष्टीसाठी चर्चेमध्ये आहे. आयुक्तांचा भ्रष्टाचार असो, ईडीच्या रेड असो किंवा ज्या आर्किटेक्टवरच्या धाडी असो, यानुसार चर्चेमध्ये आहे. आणि या सर्व घडामोडीनंतर Vasai विरार शहर महानगरपालिकेत आयुक्तांनी एक चांगला निर्णय घेतलेला आहे आणि एका इमारतीची जी आहे सी सी रद्द केलेली आहे. आणि ही जी बिल्डिंग आहे तुम्ही पाहतायत, ही आहे मुंबई अहमदाबाद महामार्गाला अगदी लागून वसई फाट्याजवळ ही बिल्डिंग आहे. जी प्लस थ्रीची ही इमारत आहे आणि ह्या इमारतीची पूर्ण झालेली आहे आणि इमारत आता जी आहे ओ सी देण्याच्या मार्गावर आहे. एकीकडे कदाचित या विकासकाने ओ सीसाठी ॲप्लिकेशन करावं केलं असेल, परंतु ओ सी देण्याआधीच पालिकेने याची सी सी म्हणजे सी सी म्हणजे बांधकाम परवानगी ही पूर्णपणे रद्द केलेली आहे. आणि रद्द का केली, कारण हे पालिकेचं असं म्हणणं आहे की खोटे दस्तावेज दाखवून नगरपालिकेची दिशाभूल केली आणि ही आहे की आम्हाला आमची दिशाभूल करून सी सी घेतली. हे प्रकरण काय पुराव्यानिशी मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ही जी बिल्डिंग आहे त्याची ही सी सी आहे. ही सी सी दोन हजार वीसमध्ये या विकासकाला दिली होती आणि याचा मेन बिल्डर जो आहे याचा नाव आहे Rajesh नंदा, याच्या नावावर ही सी सी आहे आणि त्याच्यासोबत रोहित प्रेमजी छेडा यांचं देखील नाव आहे आणि दिलीप मोटानी यांचं देखील नाव आहे, परंतु दि दिलीप मोटानी हे मयत झाल्याचं कळालेलं आहे. राजेश नंदा यांनी दोन हजार वीस साली ही सी सी घेतली. त्यावेळेला पालिकेने सर्व कागदपत्र कदाचित त्यांनी पाहिली नसतील आणि त्यांना ही परवानगी दिली. परवानगी दिल्यानंतर राजेश नंदा यांनी जी प्लस थ्रीची इमारत बांधली, परंतु नंतर अशी गोष्ट लक्षात आली की याच्यासाठी देण्यात आलेला टी एल आर आहे तो खोटा आहे. हे दोन्ही टी एल आर मी तुम्हाला दाखवतो. हा जो टी एल आर आहे हा बोगस बोगस टी एल आर जो राजेश नंदा यांनी महानगरपालिकेत सबमिट केला होता आणि हा दुसरा जर पाहिला तर हा आपण आहे ओरिजिनल टी एल आर. या दोन्ही टी एल आरमध्ये साम्य काय आहे, दोघांचा मोजणी रजिस्टर नंबर एकच आहे, दोघांचा जी इश्यू केल्याची डीड देखील एकत्र आहे आणि दोघांच्या हे जे मधली मधली जे आकृती आहे याच्यामध्ये यांनी छेडछाड केली आणि पालिकेला चुकीचा हे दाखवलं. आणि याच्यामध्ये जर पाहिलं तर समजुतीच्या टिपा असतात ह्या दोनच पाहायला मिळतात आणि ह्या बो बोगसमध्ये समजुतीच्या टिपा ह्या तीन दाखवतात. तिसरी टीप त्याने अशी लिहिली आहे की जागेवर याप्रमाणे जागेवर पक्की भिंत आहे, ओरिजिनलमध्ये असं लिहिलेलं नाही, म्हणजे याच्यामध्ये देखील त्यांनी दिशाभूल केलेली आहे. आणि ह्या ओरिजिनल टी एल आरमध्ये जे यांचे पार्टनर्स आहेत ते दोन मोजणीच्या वेळी हजर होते असं ओरिजिनल टी एल आरमध्ये यांची नावं आहेत आणि कोण सक्षम हजर होते म्हणजे यांनी मोजणी समयी सक्षम हजर राहणार. एक नंबर आहे रोहित प्रेमजी छेडा अर्जदार, शशिकांत भास्कर म्हात्रे, भरत के मारू, दिलीप मोटाजी आणि निसार अली असंही यांची ही नावं आहेत. प्रश्न आता हा उपस्थित झालेला आहे की दोन हजार एकवीसमध्ये ह्याच इमारतीची तक्रार तेव्हा करण्यात आली होती आणि त्यावेळेला वाय शिवा रेड्डी होते, अनिल कुमार पवार होते.
त्यावेळेस जर या दोघांनी या बिल्डिंगवर कारवाई केली असती तर बिल्डिंग कदाचित उभी राहिलीच नसती. परंतु या दोघांनी ह्या बिल्डिंगला वाचवण्याचं काम केलं. अनेक तक्रारी त्यावेळेला गेल्या होत्या, परंतु कुठल्याच प्रकारची हालचाल या दोघांनी केलं नाही. का केले नाही, यांना काहीतरी राजकीय वरदहस्त किंवा राजकीय प्रेशर असल्याचं बोललं जाते, त्यामुळे तेव्हा ती कारवाई केली गेली नाही आणि ही बिल्डिंग उभी राहिली. परंतु मे महिन्यामध्ये, गेल्या मे महिन्यामध्ये रेड्डी जे आहे यांच्यावर ईडीची धाड पडली. त्याच्यानंतर रेड्डी आजपर्यंत महापालिकेत आलेच नाही. आणि रेड्डी जेव्हा महानगरपालिकेत आले त्यानंतर विरारमध्ये राहणारे चंदू पाटील आहेत त्यांनीही तक्रार केली आणि त्यावेळेला आयुक्त देखील धास्तावले होते की आता हे सर्व प्रकरणात आपण पुढाकार घेणं चुकीचं आहे. चंदू पाटील यांच्या तक्रारीवरून जे आहे की वसई विरार शहर महानगरपालिकेने ह्या संपूर्ण पूर्ण तपासणी केली आणि चंदू पाटील यांनी कोकण विभागीय आयुक्तालयाकडे गेले आणि कोकण विभागीय आयुक्तालयाने याच्यात समिती नेमायला सांगितली आणि समिती नेमल्यानंतर पालिकेला आदेश दिले की यातला संपूर्णपणे खरा प्रकार पहा आणि गुन्हा दाखल करा. परंतु पालिकेने अद्याप फक्त तीन सप्टेंबरला या इमारतीची पूर्ण जी बांधकाम परवानगी आहे रद्द केलेली आहे. ती जी प्लस थ्रीची इमारत आहे. वास्तविक पाहता जोपर्यंत ओ सी येत नाही, म्हणजे पूर्ण ओ सी सर्टिफिकेट येत नाही, बांधकाम पूर्णत्वाचा दाखला येत नाही, तोपर्यंत तुम्ही तिकडे राहू शकत नाही, कोणाला भाड्यावर देऊ शकत नाही. परंतु असं असताना राजेश नंदा यांनी जे आहे की या बिल्डिंगमध्ये काही भाडेकरू घुसवलेले आहेत, काही लोकांना विकल्याचं बोललं जातंय, परंतु ते देखील चुकीचं आहे. आता ह्या पाली ह्याला ह्या बिल्डिंगला वाचवत कोण होतं? सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या बिल्डिंगचं लायझनिंग जे आहे एक व्यक्ती असा करत होता जो सध्या भाजपमध्ये आहे. याच्या आधी तो बहुजन विकास आघाडीमध्ये होता, याच्यानंतर तो एका राजकीय पक्षाचा जिल्हाध्यक्ष देखील होता. नाव तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्ही समजून जाल कारण पब्लिक आहे, सब जानती है. हा हा जो लायझनर आहे हा याला वाचवण्याचा प्रयत्न करत होता. म्हणजे कदाचित रेड्डी आणि आयुक्त अनिल कुमार पवार हे फसले नसते तर हे संपूर्ण प्रकरण बाहेर आलंच नसतं. आता तीन सप्टेंबरला याची परवानगी रद्द केलेली आहे. आज जवळपास आठ सप्टेंबर संपत आलं, नऊ सप्टेंबर उद्या आहे. असं असताना अद्यापही या इमारतीवर गुन्हा दाखल झाला नाही. राजेश नंदावर यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण यांनी शासनाची फसवणूक केलेली आहे, चुकीचे पेपर दाखवून केलेली आहे. त्यामुळे आता पालिका काय निर्णय घेते देखील पाहावं लागणार आहे. राजेश नंदा यांच्यावर याआधी देखील वालिव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा आहे. तुम्हाला आठवत असेल दोन वर्षापूर्वी एक परमार नावाची व्यक्ती आहे, त्याने आपल्या राहत्या घरामध्ये गळफास घेऊन सुसाईड केलं होतं आणि त्या त्यांचा असा आरोप होता, चिठ्ठी लिहिलेली की माझे दोन करोड रुपये जे आहे राजेश नंदा देत नाही, त्यासाठी मी सुसाईड करत आहोत. त्यांना अटक देखील झाली होती, त्यांची जामिनावर सुटका झाली आणि हे प्रकरण न्यायालयामध्ये पेंडिंग आहे. असं असताना देखील राजेश नंदा यांची मजल कितपर्यंत आहे हे आपण पाहू शकतो. म्हणजे हे झालं एक प्रकरण, म्हणजे रेड्डी यांच्या रेडनंतर हे पहिलं प्रकरण आहे. ही वसई विरारमधली पहिली सी सी आहे जी पालिका आयुक्तांनी रद्द केलेली आहे. वास्तविक पाहता मनोज कुमार सूर्यवंशी यांचे आभार मानावे लागतील, त्यांनी कुठलाही राजकीय दबाव न स्वीकारता किंवा कोणाला दबावाला बळी न पडता स्वतःहून पुढाकार घेतला, सर्व पेपरची पाहणी केली आणि अशा प्रकारची जी आहे सी सी रद्द केली.
Vasai Virar परिसरात हे पहिलं प्रकरण आहे. बोगस पेपर असतील, बोगस टी एल आर असेल, बोगस सातबारा असेल, बोगस नकाशा असेल, हे दाखवून नगरपालिकेची प्रश-, फसवणूक केली. नगरपालिकेत तुम्ही जेव्हा सी सी मागायला जाता त्यावेळेला तिथे एक विधी विभाग असतो किंवा, अ, स-, स-, विधी विभाग असतो. त्यांचं काम असतं की बिल्डरने पेपर दिलेले ते संपूर्णपणे चेक करणं आणि चेक करूनच पुढचं सी सी देणं. अ, ओरिजिनल टी एल आरवर जे पार्टनर्स आहेत त्यांची नावं आहेत. अ, यामध्ये जे एक पार्टनर्स आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही सी सीसाठी ॲप्लिकेशन केलंच नाही आहे, त्यामुळे ते देखील न्याय न्यायप्रविष्ट प्रकरण आहे. याच्यावर रेड्डीने सुनावणी देखील, अ, केली होती. त्यामुळे जर त्यांची, त्यांनी बांधकाम परवानगी मागितली नाही तर मग त्यांच्या सह्या केल्या कोणी? जर त्यांच्या सह्या इतर कोणी मारले असेल तर त्यांचा देखील शोध पालिकेने घेतला पाहिजे, पोलिसांकडे तक्रार केली पाहिजे. परंतु हे प्रकरण दिवसेंदिवस गुंतागुंतीचं होत पडलेलं आहे, होत चाललेलं आहे. आता ह्या इमारतीवर काय कारवाई होणार हे पाहावं लागणार आहे, कारण, अ, आजच्या दृष्टीत याच्यावर एम आर टी पीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. जर बोगस सी सी झाली म्हणजे ही इमारत अनधिकृत झाली. तुम्ही गरिबांच्या झोपड्या तोडतात, गरिबांच्या चाळी तोडतात, सी वनच्या लोकांना खाली करून त्यांची घरं तोडतात, मग अशा धनदांगड्यांच्या बिल्डिंग का तोडत नाही? कारण बोगस पेपर आधारे तुमची फसवणूक केलेली आहे. वास्तविक पाहता रेड्डी यांनी दोन हजार एकवीसमध्ये ज्यावेळेला पहिली तक्रार आली होती तेव्हा जर कारवाई केली असती तर कदाचित ही बिल्डिंग उभीच राहिली नसती आणि एवढं प्रकरण समोर गेलंच नसतं. अ, परंतु काय म्हणतात ना की आंधळं दळतं कुत्रं पीठ दळतं अशी म्हण आहे, परंतु तू द-, मारल्यासारखं कर मी रडल्यासारखं करतो असाच कारभार आहे. Rajesh Nanda यांचं वसईमध्ये असं एक काम नाही, अशी अनेक कामं आहेत जी आम्हाला सूत्रांनी माहिती दिली. राजेश नंदाने जेवढ्या बिल्डिंग वसईमध्ये बांधल्या त्यातल्या पंचवीस टक्के बिल्डिंगचे पेपर्स हे बोगस आहेत आणि हे पालिकेला माहीत असताना देखील केवळ कुठला तरी राजकीय नेत्याचा फोन येतो आणि त्या फोनपुढे ह्यांना बळी पडतात आणि त्यांचा, अं, सर्व कारभार जो आहे सी सी द्यावी लागते. परंतु देर आहे दुरुस्त आहे. आता सूर्यवंशी साहेबांना आमची एवढी विनंती आहे, तुम्ही गरिबांची घरं तोडता तसे एम आर टी हातोडा चालवणार का? कोणाचा नुकसान व्हावं हा आमचा हेतू नाही. माझा तर वैयक्तिक असं म्हणणं आहे, या बिल्डिंगवर हातोडा न चालवता ही बिल्डिंग पालिकेने ताब्यात घेतली पाहिजे, तिकडे स्वतःचं कार्यालय केलं पाहिजे किंवा महानगरपालिकेने स्वतःच्या कामासाठी ही वास्तू वापरली पाहिजे. परंतु आता महानगरपालिका आता काय, अ, भूमिका घेणार आहे देखील पाहावं लागणार आहे. एकीकडे आता गुन्हा देखील आता चार दिवस झालेले आहेत, कारण Rajesh Nanda यांच्यावर वैयक्तिक आता आतापर्यंत गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. त्यांनी, अ, अशा प्रकारचे बनावट फॉर्जरी डॉक्युमेंट केलेले आहे, यांच्यावर फॉर्जरीचा देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे, एम आर टी पीचा देखील झाला पाहिजे. परंतु पालिका तक्रार कधी देणार? अशा प्रकारे बोगस टी एल आर म्हणजे हा टी एल आर तुम्ही जर पाहिला म्हणजे तुमच्या आमच्यासारख्याला पण विश्वास बसणार नाही की हा टी एल आर आहे बोगस आहे. परंतु, अ, तक्रारदाराने हे डीपमध्ये गेला आणि याच्यामध्ये सर्वात मोठी भूमिका ही टी एल आर ऑफिसची देखील आहे. दोन हजार वीसला टी एल आर ऑफिसला माहीत होतं की आमच्या नावाने, आमच्या बनावट शिक्क्याने, आमच्या बनावट सहीने एक टी एल आर आहे बाजारामध्ये फिरतोय, त्याच्यावर परवानगी मागे तुम्ही शहानिशा करून स्वतः तक्रार द्यायला पाहिजे होती, परंतु नाही, टी एल आरने पण ते केलं, त्या गोष्टी काही केल्या नाही. आम्हाला काय आमची, आम-, ते आमचं काम नाही. नगरपालिका सांगते की ते टी एल आरचं काम आहे. आपली जबाबदारी एकमेकावर टाकायची आणि अशा प्रकारची अनधिकृत बांधकामं ही उ-, उभी राहतात. तुम्ही तर तुमच्या आसपास जर एखादी बिल्डिंग दिसते आपल्याला किती छान आहे, परंतु आपण म्हणतो की तिला ब्लू बोर्ड लागला म्हणजे परवानगी आहे, परंतु त्या लिगलमध्ये इलिगल काही बिल्डिंग असतात, सगळ्यात नसतात. म्हणजे त्यांना बांधकाम परवानगी असते, परंतु आउट ऑफ the way जाऊन कुठेतरी मार्जिन कमी करून कुठे फ्लोअर हे करून परवानगी दिलेली असते. परंतु असो, आता तरी पालिकेच्या आयुक्त मनोज कुमार सूर्यवंशी आठ महिन्यासाठी का आहेत? आठ महिन्यानंतर आपल्याला नवीन आयुक्त मिळतील, परंतु या आठ महिन्यामध्ये त्यांनी आपल्याला जे आहे की अशा प्रकारे धडाडीची कारवाई दाखवावी की जेणेकरून वसई विरारकरांना न्याय मिळेल. या Rajesh नंदा यांनी हा बोगस टी एल आर का केला? कारण हा ओरिजिनल टी एल आरवर त्यांनी परवानगी मागितली असेल तर त्यांना परवानगी पूर्ण मिळाली नसती. याच्यामध्ये त्यांनी छेडछाड केली, ही भिंत दाखवली आणि अतिरिक्त एफ एस आय घेतला आणि अतिरिक्त एफ एस आय घेऊन त्यांनी जे आहे की बांधकाम परवानगी मागितली. यामध्ये आम्हाला असंही कळालं की राजेश नंदांची धावपळ सध्या सुरू आहे की बिल्डिंग रेग्युलाइज करायला. महानगरपालिकेत जर असं पूर्वी असं धोरण होतं की रेग्युलायझेशनचे म्हणजे नियमितचे पैसे भरले तर ती एखादी वास्तू नियमित होते, परंतु आता असं जर असेल तर कोणी उद्या बिल्डिंग बांधेल आणि रेग्युलाइज करायला जाईल. त्यामुळे आता पालिका काय निर्णय घेईल हे देखील पाहावं लागणार आहे आणि यामध्ये जे कोणी दोषी असतील त्या दोषींवर कारवाई व्हावी हीच मागणी आहे. मनोज कुमार सूर्यवंशी यांचे आभार मानावे लागतील की यांनी स्वतः पुढाकार घेतला आणि अशा प्रकारच्या बिल्डिंगवर सी सी रद्द करण्याचं धाडस दाखवलं, जे आयुक्त अनिल कुमार पवार यांनी नाही दाखवलं, जे नगररचनाकार वाय शिवा रेड्डी यांनी नाही दाखवलं, ते काम हे अनिल मनोज कुमार सूर्यवंशी यांनी करून दाखवलेले आहे. या बिल्डिंगवर गुन्हा कधी दाखल देतो यावर देखील आपली नजर राहणार आहे, कारण चार दिवस झाले गुन्हा दाखल झाल्यानंतर देखील त्याची बातमी आम्ही तुम्हाला देणार आहोत. एच पी साठी प्रवीण नलावडे, वसई.